हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि सव्वा आठ साडेआठ दरम्यानचं हे टायमिंग आहे आणि वार आहे सोमवार. तर ताईंनो, हा सोमवारचा व्हिडिओ आहे, मागच्या सोमवारचा. तुम्हाला जरा उशिरा येत आहे, तर का उशिरा येत आहे त्याचं कारणसुद्धा मी सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इकडे तर मी काय करते, तुम्हाला ना मी हुलगे दाखवते. तर बऱ्याच जणांना ना हुलगे हा प्रकार माहिती असेल, बऱ्याच जणांकडे ना खातसुद्धा असतील आणि बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच जणांच्या भागामध्ये हुलगे हा प्रकार माहिती नसेल, म्हणून मग सांगते की हुलगे हा एक कडधान्याचा प्रकार आहे आणि या हुलग्याचा आपण मा पावसाळ्यामध्ये माडगंसुद्धा करू शकतो. आता माडगं काय, तर जुन्या काळामध्ये ना पावसाळ्यामध्ये माडगं केलं जायचं आणि ते माडगं पिल्यानंतर ना खूप ताकदवान असं असायचं. जशी आता हल्लीच्या काळामध्ये पाऊस पडायला लागला की चहा आणि भजी पित खातात, नंतर चहा पितात, भजी खातात, तर तसं पूर्वीच्या काळी की नाही, म्हणजे माझे सासरे जे लहान होते ना, तर माझ्या आजी सासूबाई त्यांना करून द्यायच्या माडगं. तर पाऊस पडायला लागला की गूळ घालून माडगं करतात आणि ते माडगं पितात. ते भरपूर ताकदवान आणि प्रतिकारशक्ती वाढवणारं असतं. तर नक्कीच मी या पावसाळ्यामध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन. तर त्याच त्याच ह्या कडधान्याचा प्रकार आहे हुलगे. तर हुलग्याची उसळसुद्धा होते आणि हुलगे परत पालकामध्ये सुद्धा घातले जातात. जेव्हा आपण गरगटी भाजी करतो पालकाची ना, तर त्या पालकाच्या भाजीमध्ये सुद्धा हुलग्यांचा वापर होतो. आता इकडे ना मी थोडंसं पाणी तापवून ठे घेतलेलं आहे आणि सकाळी सकाळी आहो उठलेले आहेत आमचे कारभारी, तर त्यांना पा पाण्याचा तांब्या भरून दिलेला आहे. आता इकडे बघा हुलगे शिजलेले आहेत. थोडंसं मीठ घातलं होतं हुलगे शिजताना आणि मस्तपैकी हुलगे शिजलेले आहेत. तर जशी मटकीला, चवळीला, मुगाला मोड येतात ना, तसेच हुलग्याला सुद्धा मोड येतात. तर भिजत घातलेले होते हुलगे आणि त्यांना मोड काढून घेतले होते. आता मोड आलेले आहेत मटकीसारखे छान आणि आता हुलगे शिजलेले आहेत. तर आता काय करते, कांदा कापते आणि कांदा कापून हुलग्यांची उसळ करणार आहे. तर कधीतरी ना असं रस्सा भाजी जर असेल आपल्याकडं तोंडी लावायला, मग अशा सुक्या भाज्या लागतातच. आणि आता पावसाळा चालू होणार आहे, तर त्यामुळं ना पालेभाज्या आपल्याला खाता येत नाहीत, जास्त पाण्यामुळं ना पालेभाज्या सडतात. त्यामुळं ना मग हुल असे मग हुलगे, मटकी, चवळी, मूग असे वेगवेगळे कडधान्य आपल्याला करून खावं लागतं. तर म्हटलं चला तुमच्याबरोबरसुद्धा हुलग्याची रेसिपी शेअर करूया. कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये ना तेल घातलेलं आहे दोन चमचे. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये भाजलेला आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे.
कांदा भाजून झाला की त्यामध्ये ना लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि मीठ तर आपण शिजताना घातलं होतं. जर तुम्हाला इतर मसाले काही घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही नुसती ही हुलग्याची जी उसळ आहे हिरवी मिरची घालूनसुद्धा करू शकता, लाल तिखट घालूनसुद्धा करू शकता. जशी तुम्ही ना मटकीची उसळ करताना त्याचप्रमाणे तुम्ही ही उल हुलग्याची उसळ जर केली ना तरीही छान लागेल. मटकीची उसळ कशी आपण हिरव्या मिरचीची सुद्धा करतो आणि लाल तिखटसुद्धा घालून करतो. दोन्ही प्रकारच्या उसळी चवीला अगदी भन्नाट लागतात. तसंच याचं आहे. तर बघा, ही उसळ आता मी छान कांद्यामध्ये परतून घेणार आहे. तुम्हाला दिसतच असेल कढईमध्ये की किती मस्त असे हुलगे आपले शिजलेले आहेत. आता मस्तपैकी मिक्स केलेला आहे कांदा सगळं आणि आता आपल्याला ना यावर कोथिंबीर घालायची आहे. तर खूप साध्या पद्धतीने मी इथं हुलग्याची उसळ केलेली आहे. तर काय करायचं, टोमॅटो तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं तर नका घालू. पण खूप सोपी उसळ आहे आणि तेच हुलगे जे शिजलेले आहेत त्याचंच थोडंसं पाणी त्या हुलग्याच्या उसळीमध्ये घालून एक वाफ त्याला काढून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आता आपल्याला घालायची आहे आणि मस्तपैकी एक झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून वाफ काढायची आहे. तर ना हुलग्याची उसळ शिजायला घालण्याआधी मी इकडे ना देवपूजा करून घेतली होती. म्हणजे जी काही माझी सकाळची कामं असतात ना ती सगळी आटपून घेतली होती. लोटून झाडून हे सगळं रेग्युलर जे रुटीन आहे ना ते सगळं माझं आटपून झालं होतं आणि देवपूजासुद्धा झाली होती. तर बऱ्याच जणांना ना आपली देवपूजा आणि डेली रुटीन बघायला खूप आवडतं, म्हणजे अगदी सकाळपासूनचं. पण ना ते मी शूटच करू शकले नाही. आता मुलांच्या शाळा शाळा चालू होणार आहेत तर नक्कीच मी तुम्हाला अगदी क्लिनिंगपासून कुकिंगपर्यंतचं सगळं रुटीन ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ना काय सध्या आता बघा पारिजातकाला छान बहर आलेला आहे आणि पारिजातकाचे फुलं मिळतात. तर मग कधी पारिजातकाची फुलं, कधी चाफ्याची फुलं, कधी मोगऱ्याची फुलं, अशा फुलांनी आपला देवारा सजत असतो. आणि बऱ्याच ताईंना ना आपली देवपूजासुद्धा आवडते. खूप साधी सिंपल आहे देवारा, खूप साधा आहे, पण आहे ना पूजा अगदी म्हणजे मनाला भावण्यासारखी असते. तर असो, खूप साधी सिंपल पूजा असते ताईंनो, काहीही डेकोरेट नाही आहे. मला लवकरच देवासाठी देवारासुद्धा घ्यायचा आहे आणि घरामध्ये ना व्यवस्थित जागासुद्धा करायची आहे. घराचं बरंचसं रिनोव्हेशनचं काम करायचं आहे, कलर काम करायचं आहे. पण असो, देवारा असणं महत्त्वाचं नाही, देवपूजा खरं मनोभावे करणं महत्त्वाचं असतं. मगच देवाऱ्याला देवा म्हणजे म्हणतात ना की ते उठून दिसतं, त्यात ना प्राण आणावे लागतात. आपण तसं ते मनापासून करावं लागतं तरच देव आपल्यापर्यंत म्हणजे आपल्या अंतःकरणापासून देवाच्या चरणापर्यंत आपली प्रार्थना पोचते असे.
तर असा छोटासा देव्हारा आहे बघा. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी आळंदीहून आणली होती. माझं लग्न झालं तेव्हा माझ्या आईनं मला अन्नपूर्णा आणि बाळकृष्णांची मूर्ती दिली होती. आणि त्यानंतर मग कारभारी आणि मी म्हणजे आमचे आहो आम्ही ना कोल्हापूरला गेलो होतो तेव्हा ना कोल्हापूरची महालक्ष्मी देवी आम्ही तिथून आणलेली आहे. आणि गणपती बाप्पा आणि एक बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ती सासूबाईंच्या लग्नात मिळाली होती. तर असे थोडे थोडके देव आहेत आणि आमचं कुलदैवत आहे तुळजाभवानी. तर लवकरच तुळजाभवानीची टाक करायची आहेत. तर आता बघू कधी होत आहेत तेव्हा. तर असो, आता इकडं बघा मी खाली आलेले आहे स्टोरूममध्ये. आणि स्टोरूममध्ये कशासाठी आलेले आहेत ताईंनो, हुलग्याची उसळ आपण केलेली आहे, चपात्या झालेल्या आहेत आणि ना भात घालायचा होता तर तांदूळ संपले होते, मग तांदूळ काढायचे होते स्टोरूममधनं. मग हे सगळे जे कामं आहेत ना मी ती सकाळी सकाळीच करत असते. म्हणजे दळणं करायची असू देत किंवा स्टोरूममधनं एखादी संपल्याला जर धान्याचा डबा भरायचा असेल तर ही सगळी कामं ना मी सकाळी सकाळी करत असते. तर आता इकडे ना तांदूळ काढून घेते. हा एक डबा आम्हाला पंधरा ते वीस दिवसाच्या पुढेच जातो बरं का. तर हा डबा मी आता तांदूळ भरून काढलेले आहेत आणि हे सगळे तांदूळ ना निवडूनसुद्धा ठेवणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये लाईटसुद्धा जाते ना, तर मग दिसतसुद्धा नाही तांदूळ निवडायला. त्यामुळं हा डबाभर तांदूळ निवडून ठेवणार आहे, म्हणजे लगेचच आपलं भात घालायला येईल, म्हणजे ज्या त्या वेळेला लगेचच भात घालता येतो. आता धान्य हे भरून ठेवलेलं आहे मी. तर पावसाळ्यामध्ये बघा बारीक बारीक किडे आजूबाजूला वातावरणामध्ये इकडं तिकडं उडत असतात, तर ते किडे ना या धान्यांमध्ये जाऊन बसतात आणि मग धान्याला आळ्या होतात. परत पाखरं जी असतात ना, बारीक बारीक पाखरं उडत असतात, तर तीच या धान्यामध्ये जाऊन बसतात आणि मग किडे वगैरे होतात. म्हणून मग हे धान्य ना पेपर टाकलेला आहे, एकसारखं पसरवून घेतलं, पुन्हा पेपर टाकला आणि त्यावर कापड टाकून हे धान्याची कोठी पॅक केलेली आहे. इकडे बराचसा पसारा मी तुमच्याबरोबर शेअर करते ताईंनो. ही स्टोर रूम आहे तर भरपूर असा पसारा आहे आणि हे आवरायचं आहे. आमच्या झाडाचे एवढे आंबे काढून ठेवलेले आहेत, ते पिकत घालायचे आहे. आणि हे ट्रेडमिल आहे आहोंचं, ते सुद्धा पुसायचं आहे. तर कधी कधी ना काय करावं आणि कसं करावं मला खरंच कळत नाही, का कामाचा लोड पण खूप असतो. आणि हे बघा कांदे दोन प्रकारचे भरलेले आहेत वर्षभरासाठी, तर ते सुद्धा मला निवडायचे आहेत. म्हणजे ते आठवड्यातनं एकदा तरी निवडावे लागतातच. आपण जे काही वर्षभरासाठी भरून ठेवतो ना तर ते अधूनमधून बघणं, त्याला आळीजाळी लागले का, ते नासले का, हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि काय काय मी वर्षभरासाठी भरून ठेवलेलं आहे मी तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे. प्रत्येक वेळेस वेळोवेळी तो म्हणजे तो तो व्हिडिओ जो आहे वर्षभरासाठीचा, कुठल्या गोष्टी जर स्टोअर करून ठेवलेल्या आहेत मी, तर तो शेअर केलेलाच आहे. तर असं ताईंनो, आता इकडे ओव्हरफ्लो काढलेला आहे.
पिण्याच्या पाण्याची जी टाकी आहे ना, वापरायच्या पाण्याची, पिण्याच्या पाण्याची जी टाकी आहे तिकडे त्याचं ना ब गार्डनमध्ये ओव्हरफ्लो काढलेला आहे आणि ते पण पाणी झाडांना जातं. तर इथं पुदिना, आळू आणि नागवेलीची पानं असे भरपूर कढीपत्ता हे असं सगळं लावलेलं आहे. तर तिथं ना पाणी पडतं आणि तिथं ना एक छोटंसं पाखरू बघा आंघोळीला आलेलं आहे. तर मी ते बघत होते आणि मोबाईल हातात होता, तर म्हटलं चला थोडंसं शूट करूया आणि तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ते इतकं छान असं आंघोळ करत होतं ना त्या पाण्याखाली, मला खूप भारी वाटत होतं. तर हे पाखरू म्हणजे नक्की मला काय आहे ते कळालं नाही, पण असेल काहीतरी. तर निवांत असं मस्त बघा आंघोळ करून येते, बाहेर येते, भारी वाटत होतं बघताना. आपल्याकडे पाखरं येतात, पाणी पितात, आंघोळ करतात, भारी वाटतं. तर आता बघा ताईंनो, भात वगैरे मी शिजत घातलेला आहे आणि तांदूळ निवडले आणि त्यानंतर मग हे लोटून झाडून करायला घेतलेलं आहे. आता इकडे बघा देवांश काहीही कारण नसताना आज थ्री पीस घालून बसलेला आहे. तर त्याला ना थ्री पीस म्हणजे जीन्स आणि शर्ट आणि जॅकेट हे खूप घालायला आवडतं आणि नटायला खूप आवडतं. पण आता शाळा चालू होणार आहेत मुलांच्या आणि इतरही कामं आहेत. त्यानंतर बॅग वगैरे सुद्धा धुवायच्या आहेत त्यांच्या, पुस्तकांचा जो खण आहे तो सुद्धा आवरायचा आहे, अशी बरीच कामं आहेत. तर ती सगळी कामं ना करायची आहेत. तर त्याआधी म्हटलं चला स्वच्छ झाडू मारून घेऊया. कामं तर सगळी झालेली आहेत घरातली. एकदा घर स्वच्छ करून घेतलं ना म्हणजे मग टेन्शन नाही कशाचं. तर इकडं मी ना लोटून काढून घेतलेलं आहे आणि आयुषला ना फक्त लादी भिजवायला सांगितलेली आहे, फरशी भिजवायला सांगितलेली आहे. तर काय आहे, फरशीवर ना भरपूर असे डाग पडलेले आहेत. तर आयुषला म्हटलं सगळी फरशी भिजव, म्हणजे मी एका स्वच्छ कापडानं पुन्हा एकदा प पुसून घेते. तर माझं हे मॉप जे आहे ना ते खराब झालेलं आहे, त्यामुळं ते स्पिन होत नाही आहे. तर असो ताईंनो, व्हिडिओ का लेट होतो याचं कारण सांगते मी तुम्हाला. तर काम ना अलीकडे भरपूर आहे आणि तुम्ही बघ बघितलंच की रानातसुद्धा बोर मारायचं काम चालू होतं. त्यानंतर सुवासनी जेवायला घालायच्या होत्या, परडी भरायची होती, अशी बारीक सारीक बर बरीच कामं घरामध्ये असतात. आणि तुमच्याबरोबर मी तो तो खालचा पसारा शेअर केला. तर आपलं घर कसं आहे, वर टू बी एच के आणि खाली टू बी एच के, तर आम्ही वर राहतो. मग खालचं पण घर आणि वरचं पण घर दोन्हीही मॅनेज करावं लागतं, स्वच्छ ठेवावं लागतं. स्वच्छतेचं काम भरपूर आहे, त्याचबरोबर स्वयंपाक, मुलांचं, तर ह्या सगळ्याचा एकंदरीत लोड नाही येतो. आणि मग पुढचं अंगण, पाठीमागचं अंगण, घराच्या आजूबाजूचा परिसर हे सगळंच बघावं लागतं. त्यामुळं ना एडिटिंगला वेळ मिळत नाही. काम करून थकल्यानंतर खरं तर शूट होतात सगळे व्हिडिओ, पण मग ते एडिट करायचं ना इतका म्हणजे घेतलं की लगेचच पेंग येतो असं झालेलं आहे. त्यामुळं एडिट करायचे राहतात ब्लॉग. त्यामुळं ना हा जो ब्लॉग आहे ना तुम्हाला उशिरा येत आहे. आणि अजून एक मेन कारण आहे म्हणजे आप प्रत्येकजण विचारत असतं, ताई तुम्हाला पेमेंट चालू झालं आहे का? तर झालं आहे असं की ताईंनो, माझं ना टेन डॉलर कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे ना मला गुगल ॲडसेन्सचा पिन येणार आहे, पण माझ्याकडून एक मोठी चूक झालेली आहे, ती मी पुढे तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. तर तीच चूक मी दुरुस्त करण्याच्या पाठीमागं लागलेली आहे, याची त्याची हेल्प मागते. मोठमोठ्या यूट्यूबर्सला मेल करून झालेले आहेत, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतच नाही आहे, तर त्याचंसुद्धा टेन्शन आहे. म्हणजे आपण ज्यासाठी सगळं करतो आहे ना, त्याच जर गोष्टी आपल्याला मिळत नसेल, म्हणजे डॉलर म्हणा आपले जमा होत नसतील, तर मग त्या गोष्टींचा काय उपयोग आहे. तर माझे ना टेन डॉलरच्या पुढे डॉलर कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे बावीस तेवीस तरी डॉलर ना माझे कंप्लीट झालेले आहे. तरीसुद्धा मला ना गुगलचा म्हणजे गुगल ॲडसेन्स अकाउंट जे असतं त्याचा मेल म्हणजे पिन नंबर आलेला नाही आहे अजून. अप्लाय तर मी केलं होतं, पण अप्लाय करतानाच काहीतरी चूक झाली होती, तर त्यामुळे ना त्याचा पिन नंबर मला आलेला नाही आहे, गुगल ॲडसेन्सचा पिन नंबर. पिन नंबर आपण ना तिकडे अप्लाय केल्यानंतर ना आपल्या बँक डिटेल्स जॉईन करता येतात आपल्याला, ही सगळी प्रोसेस असते. तर ही सगळी प्रोसेस लाच थोडासा वेळ लागतो आहे मला, आणि ही सगळी प्रोसेस ना मी मोबाईलवर करत बसते आणि मग त्यानंतर माझे ब्लॉग एडिट करायचे राहतात. तर त्यामुळेच आपला ब्लॉग जो आहे तर तो तुम्हाला उशिरा येतो आहे, पण इथून पुढे ब्लॉग रेग्युलर येतील नक्कीच, मी रेग्युलर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सकाळची सगळी कामं झाली ताईंनो, आणि संध्याकाळचं हे मी तुमच्याबरोबर स्वयंपाक शेअर करते. जेवण तर बघा डाळ केली होती मस्तपैकी, अशी फोडणी देऊन वरण केलेलं आहे, आणि सकाळची हुलग्याची उसळ होती तोंडी लावायला. आणि मग त्यानंतर म्हटलं पापड वगैरे तळले किंवा भाजले ना की होऊन जाईल, आणि चपात्या लाटून ठेवलेला आहे आणि भातसुद्धा झालेला आहे. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉग इतका साधा सिंपल होता. तर तुम्हाला जर आवडला असेल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye bye.